नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलचे काही गैरसमज समोर येत आहेत, काही अफवा पसरत आहेत. जसं की त्या महिलांचे जे ज्या महिला मराठीमध्ये फॉर्म भरतील त्या मराठीमध्ये फॉर्म भरला तर फॉर्म इथून पुढे पण नामंजूर होणार आहे, तो मंजूर होणार नाही आणि महिलांच्या खात्यामध्ये फक्त एकच रुपया जमा होणार आहे, एक पेक्षा जास्त पैसे जमा होणार नाही, पंधराशे रुपये जमा होणार नाहीत, एकच रुपया जमा होणार आहे. अशा काही अफवा पसरलेल्या आहेत, काही समज होत आहेत आणि याच्यामुळे आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः ट्विट करून काही उत्तरं दिली आहेत. या सगळ्यांची त्यांनी या अफवा पसरू नये, गैरसमज होऊ नये म्हणून याबद्दल त्यांनी काही माहिती दिलेली आहे. आता ती माहिती काय आहे हे आपण एकदा बघूयात. सगळ्यात पहिले जर त्यांनी जे काही ट्विट केलं आहे, माहिती दिली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. म्हणजेच याच्या आधी ते घडलं, याच्या आधी ते काही चुका झाल्या की मराठीमध्ये अर्ज केले म्हणून नामंजूर झाले, पण आता ती चूक दुरुस्त केलेली आहे. इथून पुढे कोणाचेही मराठीमध्ये भरलेले अर्ज आता रद्द होणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही जर मराठीमध्ये भरलं असेल तर घाबरू नका, आता अर्ज रद्द होणार नाहीत असं स्वतः आपल्या आदितीताई तटकरे यांनी ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं जे ट्विट त्यांनी केलं आहे, दुसरी माहिती जी त्यांनी दिली आहे ती काय दिली आहे बघा. हे जे गैरसमज झाला होता मराठीमध्ये अर्ज भरल्यामुळे तो रद्द होईल, हा गैरसमज का बरं झाला होता? कारण बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तहसील कार्यालय या कार्यालयामधून काय झालं होतं, एक परिपत्रक आलं होतं. परिपत्रकात म्हटलं होतं की जर अर्ज मराठी भाषेत भरला तर तो नामंजूर होणार आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी स्वतः आता समोरून हे सांगितलं आहे की हे परिपत्रक चुकीचं होतं आणि असं कुठलंही असं होणार नाही, मराठीमध्ये अर्ज भरले तर ते नामंजूर होणार नाही, ते मंजूरच होणार आहेत. त्याच्यानंतर बघूयात त्यांनी काय ट्विट केलं, काय माहिती दिली आहे. आता त्या आता ही माहिती एक रुपयाबद्दलची आहे. त्यावर त्यांनी काय म्हटलंय बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विभाग विभागाकडे एक कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. म्हणजे जे अर्ज आले आहेत एक कोटीहून अधिक अर्ज आले आहेत. तर पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा करणार आहोत. हा एक रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल तेव्हा या संदर्भात माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला, गैरसमजाला बळी पडू नये. म्हणजेच काय, हा जो एक रुपया जमा होणार आहे ते फक्त ते टेस्ट करतायत, पडताळणी करतायत, बघत आहेत की जे पात्र ठरतायत त्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत का, नाही होत आहेत का. त्याच्यामुळे कोणी असं समजू नये की एक रुपयाला म्हणजे एकच रुपया भेटणार, पंधराशे रुपये भेटणार नाही, पंधराशे पंधराशे महिन्याला पंधराशेच भेटणार आहे. हा एक रुपया फक्त टेस्ट करण्यासाठी, पडताळणीसाठी आहे. तर ह्या अशी काही माहिती त्यांनी स्वतः समोरून दिलेली आहे. त्याच्यामुळे कुठलाही गैर जो समज करून घेऊ नका.